नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की जानकी, ऋषिकेश, सौमित्र, सारंग, अवंतिका हे सगळे बसून विचार करत असतात. मास्क मॅनने प्रॉपर्टीचे पेपर्स मागितलेत, ते पेपर्स द्यावे की नाही या विचारात असतात. ऋषिकेश म्हणतो, मला वाटतंय प्रॉपर्टीचे पेपर्स आपण देऊन टाकायला हवे. प्रॉपर्टी काय पुन्हा उभी करता येईल. आता जानकी सुटणं जास्त गरजेचं आहे आणि तिची आई पण सुखरूप असणं जास्त गरजेचं आहे. सगळे विचार करतात की काय करायचं, मास्क मॅनवरती विश्वास ठेवायचा की नाही. सगळे खूप कन्फ्यूज असतात. सौमित्रला एक आयडिया सुचते. सौमित्र म्हणतो, आपण एक काम करू, प्रॉपर्टीचे डुप्लिकेट पेपर्स बनवून घेऊ. ते मास्क मॅनला पेपर एकदा दिले, लता काकूंना सोडवून आणलं की कोर्टामध्ये ऐश्वर्याला बघून घेता येईल. म्हणजे आपली प्रॉपर्टी पण वाचेल, जानकी वहिनी पण वाचेल आणि लता काकू पण. आजी हे सगळं चोरून ऐकत असतात. जानकी म्हणते, पण त्या मास्क मॅनला कळलं की आपण प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स बनवलेत. जानकी म्हणते, पण त्या मास्क मॅनला खोटे पेपर्स आहेत हे कळलं तर? सौमित्र म्हणतो, पण तोपर्यंत तुझी वहिनी सुटलेली असेल आणि कोर्टामध्ये सगळा निकाल लागलेला असेल, मग त्यामुळे त्याचा काही फायदा होणार नाही. वहिनी, आपल्याला ही रिस्क घ्यावीच लागेल. सगळ्यांना सौमित्राची आयडिया आवडते. आजी हे सगळं ऐकून घेतात आणि ऐश्वर्याला फोन लावायला लगेच निघून जातात. इथे ऐश्वर्या आजींच्या फोनची वाटच बघत असते. आजींचा फोन ऐश्वर्याला येतो. ऐश्वर्या विचारते, काय झाले, काय खबर बात? आजी म्हणतात, अगं ऐश्वर्या, तुझा संशय खरा ठरला. या लोकांनी प्लॅन बनवलाय आणि त्या मास्क मॅनला खोटे पेपर देणार आहेत. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे ह्या कुठेपर्यंत उड्या मारू शकतात ते. आता तुम्हाला माझं एक काम करायचं आहे. आजी विचारतात, कसलं काम? ऐश्वर्या म्हणते, जेव्हा ते लोक पेपरशी अदलाबदली करतील तेव्हा तुम्ही खरे पेपर्स बाजूला ठेवायचे, तुम्ही पेपर्सची अदलाबदल करून ठेवायची. म्हणजे जानकी त्या मास्क मॅनला पेपर्स देईल त्यावेळेस ते खरे पेपर देईल. आजी घाबरतात. आजी म्हणतात, ऐश्वर्या नको गं, माझ्या हातून हे काम नाही होणार, मला भीती वाटते. ऐश्वर्या म्हणते, करावंच लागेल तुम्हाला हे काम. आजी, तुमच्या गळ्याभोवती जर फास लागायचं नसेल तर तुम्हाला हे काम करावंच लागेल. आणि आजी, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी या सगळ्यातून तुम्हाला सोडवायला हवं तर मग तुम्ही माझी मदत करा आणि मी तुमची मदत करते. आजी म्हणतात, खरंच तू अशी करशील ना? ऐश्वर्या म्हणते, हो, का नाही करणार, करेन मी, नक्की करेन. हे बघा, या प्रकरणातून मी तुमच्या सगळ्यांना सोडवीन, फक्त अडकतील ते जानकी आणि ऋषिकेश. आजी विचारतात, खरंच ना असं करशील ना तू, आम्हाला त्रास तर देणार नाही ना तू? ऐश्वर्या म्हणते, आजी मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही फक्त माझं काम करा, मी तुमच्या सगळ्यांना या सगळ्यातून सोडवते. आजी ते काम करायला तयार होतात आणि फोन ठेवतात. तर इकडे ऐश्वर्या मनात विचार करते आणि म्हणते, जानकी, आता तुझी आणि तुझ्या आईची या सगळ्यातून सुटका होणार नाही याची जबाबदारी माझी.
तर दुसऱ्या दिवशी हॉलमध्ये सगळे सौमित्राची वाट बघतात. सौमित्र प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स बनवून घेऊन येतो. सौमित्राला उशीर झाला म्हणून सगळ्यांना त्याची काळजी वाटते. सगळे त्याची विचारपूस करतात. सगळं ठीक आहे का विचारतात. सौमित्र म्हणतो, हो सगळं ठीक आहे, काही झालं नाही आहे. ऋषिकेश विचारतो, ज्या कामासाठी गेला होता ते काम झालंय ना? सौमित्र म्हणतो, हो झाले, सेम टू सेम पेपर बनवून आणलेत. त्या सगळ्यांचं बोलणं चालू असतं आणि आजी दारातून सगळं बघत असतात. सौमित्र म्हणतो, ब्लू फाईलमधले डुप्लिकेट पेपर्स आहेत आणि रेड फाईलमधले ओरिजिनल पेपर आहेत. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी हे पेपर्स कपाटामध्ये नेऊन ठेव. जानकी दोन्ही फाईल्स घेते आणि वरती जाते. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, मला जरा महत्त्वाचं बोलायचे, बाहेर ये. सौमित्र, सारंग, ऋषिकेश बोलण्यासाठी बाहेर जातात. आजींचं लक्ष असतं घरामध्ये आता कोणी नाही आहे. जानकीने वरती पेपर्स ठेवलेत. आजी वरती जातात. तर इकडे सारंग, सौमित्र, ऋषिकेश बोलण्यासाठी बाहेर येतात. ऋषिकेश विचारतो, सौमित्र काय झाले, असं काय बोलायचे म्हणून तू बाहेर घेऊन आलायस? सौमित्र म्हणतो, एक सिक्रेट आहे आणि ते तुलाच दाखवायचे. सौमित्र ऋषिकेशला गन दाखवतो. सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, पिस्तूल तुझ्याकडे कसं काय आलं? सौमित्र म्हणतो, सारंग जरा शांत हो, मी तुम्हाला नंतर सगळं सांगतो आणि हेच आणायला गेलो होतो म्हणून जरा उशीर झाला. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र काय लावले हे आणि गण कोणाची आहे? हे सगळं इलिगल आहे हा, आणि तू विसरलायस का तू एक वकील आहेस? सौमित्र म्हणतो, दादा मी वकील आहे मला माहिती आहे. अरे मी वकिलापेक्षा तुझा भाऊ जास्त आहे, मला तुझी काळजी वाटते आणि म्हणून मी ही गन आणायला गेलो होतो. माझ्यासाठी तुझी सेफ्टी जास्त महत्त्वाची आहे, ही गन तुझ्याकडे राहू देत. सारंग म्हणतो, बरोबर आहे, तो मास्कमॅन काय करेल काही सांगता येणार नाही, म्हणून ही गन तुझ्याकडे ठेव. ऋषिकेश नाही नाही म्हणत असतो. सारंग, सौमित्र त्याच्याकडे बळजबरीने ते गन देतात. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये येते, खरे पेपर्स कपाटात ठेवते आणि खोटे पेपर्स बाहेर ठेवते. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला फोन लावते. ती मास्कमॅनला म्हणते, यावेळेस तुमचं काम होणार म्हणजे होणार आणि तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर्स मिळणार म्हणजे मिळणार, तुम्ही काही काळजी करू नका. मास्कमॅनला पण पूर्ण खात्री होत पडते की ऐश्वर्याने आपलं काम केलं असेल. तर इकडे आजी जानकीच्या रूममध्ये कोणी नाही हे बघून आतमध्ये येतात आणि खरे खोटे पेपर्स हे अदलाबदली करून ठेवतात. ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश जानकीला आवाज देत आतमध्ये येतो. आजी घाबरतात आणि पडद्यामागे जाऊन लपतात. ऋषिकेश तिथे येतो आणि जानकीला मोठमोठ्याने आवाज देतो. जानकी तिथे येते. जानकी विचारते, काय झाले? ऋषिकेश तिला बंदूक दाखवतो. आजी ती बंदूक बघतात आणि घाबरतात. जानकी म्हणते, ऋषिकेश पिस्तूल आपल्या घरामध्ये? अहो का आणलेत तुम्ही, कशासाठी? ऋषिकेश म्हणतो, जानकी सौमित्रने दिले आपल्या रक्षणासाठी. तो मास्कमॅन खूप डेंजर आहे, तो काहीही करू शकतो आणि त्यासाठी सौमित्रने आपल्याला ही बंदूक दिली आहे. तू काही काळजी करू नको, काही होणार नाही. आणि जानकी, समज काही झालंच तर पिस्तूल हा पहिला मार्ग नसेल, त्यामुळे तू काही काळजी करू नको, काही होणार नाही आहे. आता मला तू सांग पेपर्स कुठे आहेत?
जानकी ऋषिकेशला ती फाईल देते. आजी इथे खूप घाबरलेल्या असतात. त्यांना वाटत असतं की आपलं बिंग फुटतं का काय. जानकी ऋषिकेशला ते पेपर्स देते. ऋषिकेश म्हणतो, चल खाली, मास्कमॅनचा कधीही फोन येईल. ते दोघं खाली निघून जातात. तर इकडे आजी पडद्यामागून बाहेर येतात. आजी म्हणतात, बाप रे, ऋषिकेशकडे बंदूक आहे. आता हे ऐश्वर्याला सांगायलाच हवं. आजी जानकीच्या खोलीतून बाहेर पडत असतात आणि तेवढ्यात समोरून सुमित्रा येते. आजी घाबरतात. सुमित्रा विचारते, आई इथे काय करतेस तू? आजी म्हणतात, मी जानकीला शोधत होते, मला सुंठ हवी आहे ना म्हणून खोकला लागलाय. सुमित्रा म्हणते, आई काही लागलं तर मला हाक मारत जा, चल आता खाली, मी तुला सगळं देते. सुमित्रा आजींना खाली घेऊन जाते. आजी लपून चोरून ऐश्वर्याला फोन करतात आणि ऐश्वर्याला सांगतात की ऋषिकेशकडे पिस्तूल आहे, त्यामुळे जरा जीवाला जप आणि जपून त्याच्याकडे जा. ऐश्वर्या फोन ठेवते आणि ऋषिकेशचा विचार करते. ऐश्वर्या मनात म्हणते, अच्छा म्हणजे तो ऋषिकेश पिस्तूल घेऊन येतोय का? आता त्याच पिस्तुलाने त्याचा मी घात करणार. तर इथे जानकी, ऋषिकेश, सौमित्र सगळे प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन बाहेर येतात. जानकी म्हणते, त्या माणसाने संध्याकाळी बोलवलंय आणि आत्ता तुम्ही कुठे जाताय? सौमित्र म्हणतो, आम्ही इन्स्पेक्टरकडे जातो, हे सगळं पोलिसांना विश्वासात घेऊन करावं लागेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी जेव्हा तू आणि मी आपण त्या माणसाकडे जाऊ त्यावेळेस सौमित्र पोलिसांना घेऊन येईल आणि त्या माणसाला पकडेल. सगळ्यांचा प्लॅन ठरलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या त्या माणसाला भेटायला येते. ती त्या माणसाला म्हणते, जरा जपून राहा, ऋषिकेशकडे बंदूक आहे, तो काहीही करू शकतो. तो मास्कमॅन म्हणतो, तुला माहिती नाही मी अजून काय काय करू शकतो ते, आणि माझी काळजी करू नको, ते लोक मला काहीही करू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, पण ते स्वतःचं नुकसान तर करूच शकतात ना? तो माणूस विचारतो, म्हणजे काय? ऐश्वर्या पुढे म्हणते, त्यांचेच पाय त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे, पण त्यासाठी तुमची मदत लागेल. तो माणूस विचारतो, काय प्लॅन आहे? ऐश्वर्या तिचा सगळा प्लॅन त्या माणसाला सांगते. तो माणूस ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे करायला तयार होतो. तर इकडे सौमित्र पोलिसांकडे जात असतो आणि त्याच्या गाडीचा टायर पंक्चर होतो. सौमित्र टायर चेंज करायला जातो आणि तेवढ्यात त्याच्या डोक्यात कोणीतरी काठी घालतं. सौमित्र बेशुद्ध पडतो. तर इकडे तो मास्कवाला माणूस लताकडे येतो. तो लताला म्हणतो, लता चल उठ आता, आता तुझी आणि तुझ्या लेकीची भेट घडवून देतो. लता म्हणते, आणि मायाचं काय, तिची सुटका करा ना. मास्कमॅन तिला ओरडतो. तो म्हणतो, या मायाचा विचार सोड आणि तू चल आता माझ्यासोबत. लता मास्कमॅनसोबत जायला नकार देत असते. माया म्हणते, काकू जा तुम्ही, स्वतःचा जीव वाचवा, माझ्यासाठी जीव धोक्यात टाकू नका. लताचा जीव दोन्हीकडे तुटत असतो, एकीकडे जानकी आणि दुसरीकडे माया. लता रडत असते. मास्कमॅन तिला ओरडतो आणि तिला म्हणतो, बास झाली तुमची नोटंकी. मास्कमॅन लताचे हातपाय सोडवतो आणि तिला आपल्यासोबत यायला सांगतो आणि सौमित्रला एका ठिकाणी नेऊन बांधतात. तर इथे घरी सगळे टेन्शनमध्ये असतात. मास्कमॅनच्या फोनची मेसेजची वाट बघतात. जानकीचा फोन वाजतो आणि मास्कमॅनने लोकेशन पाठवलेलं असतं. सगळे विचार करतात की याने लोकेशन का चेंज केलं. ऋषिकेश, सौमित्र त्या मास्कमॅनला भेटायला निघतात.
सारंग, अवंतिका घरी नाना आणि आईंना सांभाळायला असतात. तर थोड्या वेळाने सौमित्रकडे मास्क मॅन आणि ऐश्वर्या येतात. ऐश्वर्या मास्क मॅनला त्याच्या गुंडांना सांगून सौमित्रला मास्क मॅनचे कपडे घालते, त्याला गॉगल वगैरे लावते, त्याच्या हातामध्ये गन देते आणि सौमित्राकडे बघून म्हणते, आता ऋषिकेश, जानकी इथे येणार, त्यांच्याकडे गन आहे, त्यांना वाटणार की हा मास्क मॅन आहे आणि ते याला मारून टाकण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे ऋषिकेश सख्ख्या भावाला मारून टाकेल आणि त्यामुळे काय होणार, सगळं आपल्या मनासारखं होत राहणार. ऐश्वर्या सौमित्राला म्हणते, सौमित्र, तू मला लग्नाला नकार दिला होता ना, आता भोग तू पण कर्माची फळं. ऐश्वर्या आणि तो मास्क मॅन तिथून निघून जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र बेशुद्ध असतो आणि त्याला मास्क मॅनचे कपडे वगैरे घालून त्याच्या हातात गन ठेवलेली असते. बाजूलाच तिथे माया बसलेली असते. मायाचे हातपाय बांधलेले असतात आणि तिच्या तोंडाला चिकटपट्टी लावलेली असते. जानकी, ऋषिकेश आतमध्ये येतात. ऋषिकेशच्या हातात गन असते. ऋषिकेशला वाटतं की समोर मास्क मॅन बसलाय. ऋषिकेश म्हणतो, मायाला सोड, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. ऋषिकेश मास्क मॅनला म्हणजे सौमित्राला गोळी मारणार असतो. जानकीचं लक्ष सौमित्राच्या पायाकडे जातं आणि तिला कळतं की हा सौमित्र आहे. ऋषिकेश सौमित्रावरती गोळी झाडतो आणि जानकी तेवढ्यात ती बंदूक मागे ढकलते, ऋषिकेशला मागे ढकलते. ऋषिकेशला जानकी म्हणते, ऋषिकेश हे काय करताय तुम्ही, कळतंय का? हा मास्क मॅन नाहीये, हे सौमित्र भाऊजी आहेत, त्यांचे शूज बघा. ऋषिकेश सौमित्रचा तोंडावरचा मास्क काढतो आणि त्याला कळतं की सौमित्र बेशुद्ध आहे. ऋषिकेश सौमित्राला शुद्धीवर आणतो आणि त्याचं लक्ष समोर जातं. तिथे मास्क मॅन उभा असतो. ऋषिकेश मास्क मॅनचा पाठलाग करतो आणि सौमित्र मायाची सुटका करतो. सगळे मास्क मॅनच्या मागे धावत असतात. ऋषिकेश मास्क मॅनला म्हणतो, थांब तिथेच, नाहीतर मी मारून टाकेन. मास्क मॅन आपले हात वर करतो आणि तिथेच थांबतो. ऋषिकेश त्याच्या जवळ येतो आणि त्याच्या तोंडावरचा मास्क बाजूला काढणार असतो, पण मास्क मॅन ऋषिकेशलाच मारतो. ऋषिकेशच्या हातातली गन खाली पडते आणि तो ती गन उचलतो, ऋषिकेशला मारणार असतो. ऋषिकेश, सौमित्र धावत त्याच्याकडे जातात आणि त्याच्या हातातली गन खाली पाडतात. जानकी ती गन उचलते आणि मास्क मॅनला मारणार असते. ऋषिकेश, सौमित्र त्याच्या तोंडावरचं मास्क बाजूला करतात आणि त्या मास्क मॅनच्या मागचा चेहरा बघून जानकीला एकदम धक्का बसतो. जानकीच्या आयुष्यातली जी सगळ्यात जवळची व्यक्ती आहे तिने मास्क मॅन बनून जानकीला त्रास दिलेला असतो. जानकी त्याच्याकडे टक लावून बघत राहते.